नमस्कार, माझ्या चॅनेलवर स्वागत आहे. तर आपण पहिल्या पार्टमध्ये, आपण अगोदरच्या पार्टमध्ये पट्टी कशी विणायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपणाला समजलं असेल की आपणाला पट्टी अशी विणायची. आता तुम्हाला गोल सर्कल जेव्हा आपण ताटावरचं बनवतो त्यासाठी गोल सर्कलमध्ये कसं विणायचं ते आज या भागामध्ये मी दाखवणार आहे. तर आता ही मी पट्टी बाजूला ठेवेन आणि दुसऱ्या उलनवर मी तुम्हाला आता सर्कल शेपमध्ये म्हणजे गोल शेपमध्ये कसं विणायचं ते सांगेन. आता ही आपण पट्टी विणून तोरण बनवू शकतो. आता गोल सर्कल करून आपण ताटावरचं विणण्यासाठी आपण गोल भागामध्ये कसं विणू शकतो हे तुम्हाला या पार्टमध्ये सांगणार आहे. तुम्हाला गोल विणायचं कसं ते, तर चला बघूया. आता मी सुरुवातीला तुम्हाला साखळी टाकायचं माहीत झाले, त्यामुळे मी आता साखळ्या घेत आहे. मी आता एकूण 7 साखळ्या घेत आहे. 2 3 4 5 6 7. मी आता ही 7 साखळ्या घेतलेल्या आहेत. आता या 7 साखळ्याचा आपणाला रिंग बनवायची. ही जो शेवटचा जो साखळी, शेवटचा जो हे साखळी आहे, आपण जिथून स्टार्ट केलं होतं, जिथून आपण बूट घेतलं साखळ्यांचं, त्या जिचे शेवटची साखळी आहे त्या साखळीमध्ये आपणाला अशी सुई घालायची आहे. हे बघा, आणि इथे आपणाला सिंगल क्रोशी म्हणजे मुका खांब घ्यायचा आहे. हे बघा, मी आडा नाही घेतलाय, डायरेक्ट सुई घातलेली आहे आतमध्ये. परत एक वेळेस दाखवते मी तुम्हाला. हे बघा, 7 साखळे आहेत, ह्या 7 साखळ्या घेतल्यात. आणि हा जो शेवटचा साखळीचं शेवटचं टोक आहे, जिथून आपण सुरुवात केली साखळी घ्यायला, तिथे घातलेला आहे मी सुई. आला सिंगल क्रोशी घेऊन आणि ह्याला असं दोन्ही ह्याच्यातून मी ही उलन काढलेली आहे. आता हे बघा, हे रिंग तयार झाली आहे आपली, बघू शकता. हे आपलं एक हातातल्या रिंगसारखं तयार झालेलं आहे. आणि आता आपणाला ह्याच्यावरती खांब नाही घ्यायचा आहे, पहिल्या सुरू साखळी घ्यायची. 1 2 3. आता ही 3 साखळ्या घेतल्या मी वरती. आणि आता इथून आपणाला डबल क्रोशी म्हणजे आपला साधा खांब घ्यायला सुरुवात करायची आहे. तर आता हा आहे, याला आपण असंच मध्ये घेऊया, कारण हा पण बूड यामध्ये निघून जाईल, त्याच्यासोबतच घेऊया. हे बघा, मी आडा घेतलेला आहे आणि परत मध्ये घातला, त्या रिंगच्या आतमध्ये घातला आहे मी, साखळीमध्ये नाही घातलाय, रिंगच्या आतमध्ये घालून हे बघा मी खांब तयार केला आहे. हे बघा, आता परत आडा घेते, रिंगच्या आतमध्ये घालते मी, रिंगच्या साखळीत नाही घालत आहे, रिंगच्या आतमध्ये घालते आणि इथं खांब घेते. हे बघा, ही डबल क्रोशी म्हणजेच साधा खांब आपला. हे बघा, परत एकच आडा घेते, ट्रिपल क्रोशी नाही आहे, सिंगल क्रोशी आहे. एकच आडा घेऊन त्या रिंगमध्ये घालून मी परत तिथून आकडा उलन घेऊन पहिलं 2 ह्याच्यातून काढते आणि नंतर 2 ह्याच्यातून काढते मी. हे बघा, मी रिंगमध्ये घालते, तुम्ही रिंगच्या साखळीत घालू नका, कारण गोल राऊंड करताना रिंगमध्येच घालायचं. हे बघा, हे बघा असं खांब घालायचं. आता गोल राऊंडमध्ये घ्यायचं. मी आता 7 साखळ्यामध्ये केवढे खांब बसतील त्या रिंगमध्ये तेवढे खांब घेईन. हे बघा, रिंगच्या साखळीत नका घालू, साखळीत घालाल तर साखळी फाकणार, त्याच्यामुळे ते जरा ढिली होऊन खांब पण नीट बसणार नाही. त्यामुळे त्या रिंगच्या आतमध्ये तुम्ही खांब घाला. यात असा गोल राऊंडमध्ये घालायला आपल्याला ताटावरचं बनवायला सोपं जाईल. हे बघा, हे बघा, हे गोल बनत झाले. जसं तुम्ही त्या रिंगमध्ये घालाल तसं तसं ते गोल राऊंड शेपमध्ये येणार आपलं. आता बघा, हे हा आडा घेतला, रिंगच्या आतमध्ये घातला आणि पहिले 2 ह्याच्यातून पुन्हा 2 ह्याच्यातून, म्हणून याला डबल क्रोशी म्हणतात. हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, आता ह्याच्यामध्ये सांगायची गरज नाही. हा डबल क्रोशीचा खांब आहे, म्हणजे साधा खांब. मी तेच खांब घेते इथं गोल राऊंडमध्ये. तुम्हाला आता लांब पट्टी विणायचं जवळजवळ समजलंच नसणार, पण आता तुम्हाला गोल राऊंडमध्ये राऊंड शेपमध्ये कसं विणायचं हे एकेकाला समजत नाही, त्यामुळे मी दाखवलेलं आहे, दाखवत आहे तुम्हाला. आणि ते हळूहळू पुढे कसं वाढवत जायचं राऊंड शेपमध्ये, नाहीतर आपण जसे खांब घेत जाईन तसं तसं ते राऊंड शेपमध्ये होणार नाही, ते पुन्हा टोपीसारखं गोल होऊन बसेल. त्यामुळे हे बघा, हे आता राऊंड शेपमध्ये करते मी. हे बघा किती झालेत, हे बघा. आणि हे जे सुरुवातीला आपण गोल रिंग बनवली वरती साखळी घेतली त्याला पण त्या खांबमध्ये काउंट करायचं, कारण ह्याची उंची आपल्या खांबावर बरोबर यावी म्हणून मी इथे साखळ्या घेतलेल्या आहेत. आणि मी जर डायरेक्ट खांब घेतला असता तर ते एकदम खाली गेले असता आणि ते वेगळाच असं खांब दिसला नसता, ते वेगळं दिसतं, म्हणून मी इथं साखळी घेऊन याला वर चढवलेलं आहे. त्याच्यामुळे ही साखळीला पण आपण खांब म्हणून हे करायचं. आता मी इथे एकूण 12 खांब घेतलेले, त्या साखळी ज्या 3 साखळ्या घेतलेल्या ज्या आहेत त्याला मी खांब म्हणून मोजलेलं आहे त्यात. आता हे साखळी घेतली ती त्या साखळीच्या वरच्या टोकाला इथे हे बघा, हा साखळीचा वरचा टोक आहे, ज्या 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे मी आडा न घेता सुई घातलेली आहे आणि त्यातून आपल्याला इथं मुका खांब घ्यायचा आहे. मुका खांब घेतल्यामुळं हे बघा आपलं सर्कल शेप तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आपलं सर्कल शेपमध्ये तयार आहे. हे असं आता तुम्ही हे असं गोल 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 विणू शकता, पण ते विणताना पण आपल्याला वरती साखळी किंवा खांब वाढवत वाढवत जावं लागेल तेव्हा ते होतं, नाहीतर आपण एवढंच घ्याल तर आपली अशी टोपी होऊन बसेल. मग हे बघा असं टोपीसारखं होईल. म्हणून आता तुम्हाला सर्कल कसं बनवायचं मी दाखवले. आता वरती आपल्याला हळूहळू मी फक्त आता सर्कल शेपमध्ये कसं विणायचं सांगेन, त्याची डिझाईन कशी बनवायची ही मी तुम्हाला नंतर सांगेन. पहिले तुम्ही सर्कल शेपमध्ये कसं विणायचं हे नक्की बघून घ्या. आता इथे मी मुका खांब घेऊन आपला हा सर्कल बंद केलेला आहे. तर आपल्याला वरती परत आता विणायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला आता पुन्हा 3 साखळ्या घ्यायच्यात, 1 2 3. हे बघा आपण इथे 3 साखळ्या घेतलेले आहेत. आता 3 साखळ्या घेतल्या तर आता आपल्याला खांबाच्या वर खांब नाही घालायचे, सर्कल शेपमध्ये घेते मी, खांबाच्या वरती खांब नाही घालायचे. जेव्हा पण ताटावरचं विणू आपण खांबाच्या वरती खांब नाही, खांब 2 खांबाच्या आतमध्ये घालायचे. तर आता मी इथं साखळी हे बघा वरती 3 साखळ्या घेतलेल्या आहेत, म्हणून हा खांब मी सोडते. ह्या खांब दोन्हीच्या मध्ये मी आता हे खांब घेणार आहे इथे. आता प्रत्येक ठिकाणी मी आता ही साखळीचा एक खांब धरणार आणि त्याच ठिकाणी परत एक खांब घेणार, जिथे साखळी घेतली आहे त्याच्याच बाजूला. हे बघा, हे बघा आता ही मी एका एक साखळी आणि एक खांब अशी इथे आता दोन झालेले आहेत. मी तो जवळ घेऊन दाखवते. जिथे खांब घेतला, जिथे साखळी घेतली चढवून तिथेच दुसरा बी खांब घेतलेला आहे. आता नंतर 2, हे बघा हा एक खांब, हा एक खांब, 2 खांबाच्या मध्यभागी मला आता खांब घ्यायचा आहे दुसरा, म्हणजेच डबल क्रोशी. हे बघा मी सुई घातली, डबल क्रोशी, सिंगल क्रोशी घेत नाही मी, डबल क्रोशे 2 ह्याच्यातून पुन्हा 2, परत त्याच ठिकाणी सुई घालून मला परत खांब घ्यायचे, कारण आता आपल्याला इथे वाढवत जायचे का तर ते पसरत जाणार आणि व्यवस्थित दिसणार ते, नाहीतर मग जेवढे खांब घेल तेवढे घेणार तर ते आपलं टोपलीसारखं होणार. आता मी अजून साखळी घेतलेली नाही आहे. आता पुढच्या दोन ह्याच्यामधून घेते मी, 2, एक खांब सोडला, हा एक खांब सोडला, त्या दोन्ही खांबाच्या मध्ये घालून घेते मी. हे बघा असं ताटावरचं विणताना कधीही खांबावर खांब नसतो, कारण आपल्याला तो वाढवत जायचा असतो, म्हणून दोन्ही खांबाच्या मध्ये खांब टाकायचा असतो. तसं पट्टीमध्ये आपण खांबावर खांब घेतो, त्यामुळं ती पट्टी सरळ जाते, पण ह्याच्यात आपल्याला 2 खांबाच्या मध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे सर्कल शेपमध्ये ते सर्कल वाढत वाढत जातं गोल गोल शेपमध्ये. हे बघा त्याच ठिकाणी 2 खांब घ्यायचे, कुठेही साखळी घेतलेली नाहीये, 2 खांबाच्या मध्ये घ्यायचे. हे बघा असं हे आपण असं दोन खांबाच्या मध्ये घेत जायचं. प्रत्येक ठिकाणी मी दोन दोन खांब घेते, एक नाही घेत आहे, दोन दोन खांब घेते प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक दोन खांबाच्या मध्ये दोन खांब घेते. एकाच ठिकाणी दोन घालता येतात, एकाच ठिकाणी दोन, एकाच ठिकाणी दोन चार खांब घालू शकता दोन खांबाच्या मध्ये. तिथे साखळीच असावी असं काही नाहीये. हे बघा आपलं हे बघा तुम्ही बघू शकता आपलं सर्कल शेप वाढत चाललेलं आहे. हे बघा आता ह्या शेवटपर्यंत आले ना मी, तर हा जरा तुम्हाला हा शेप मोठा दिसेल, म्हणजे सर्कल असं गोल आकार दिसेल मोठ्या ह्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा मी पूर्ण कडापर्यंत विणत आले गोलमध्ये. आता मला इथे जे आपण तीन साखळीने आपण वर घेतलो होतो तिथे मला मुका खांब घ्यायचा आहे, म्हणजे सिंगल क्रोशी. हे बघा टोकाला घेते मी साखळीच्या वरच्या, बघू शकता. हे बघा साखळीच्या वरच्या टोकाला मी मुका खांब घेते म्हणजे सिंगल क्रोशी. हे बघा असं घेऊन ही सिंगल क्रोशी बंद करायचं. हे बघा आपला सर्कल शेप आता थोडा वाढलेला आहे. आपल्याला ताटावरचं करताना असं वाढवत वाढवत जायचं. आता मी प्रत्येक दोन खांबाच्या मध्ये दोन दोन खांब घेतलेले. आता मला वरती करायचे. आता हा तिसरा राऊंडमध्ये येते मी. तिसऱ्या राऊंडमध्ये 1 2 3 साखळ्या घेतलेले, पुढे सरकायचे. आता आपल्याला प्रत्येक दोन खांबामध्ये दोन खांब नाही, एका खांबामध्ये दोन खांब घ्यायचे नाहीत. आता आपल्याला एका ठिकाणी एक खांब आणि दुसऱ्या ठिकाणी दोन खांब घेत जायचे, कारण आपण आता एकदम दोन दोन खांब घेत गेले तर इथे असं झालरसारखं झोळ पडेल, त्या असं गुढी पडणार, मग ते गुढी पडू द्यायची नाही. एकदम ताटावरचं असं ताट दिसलं पाहिजे, एकदम असं स्ट्रेट दिसलं पाहिजे. म्हणून आता 3 साखळ्यांनी मी वाढवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला गोल सर्कल कसं बनवायचं हे सांगेन. जर तुम्हाला ताटावरची डिझाईन बघायची असेल तर नक्की तुम्हाला करून दाखवेन यात. तर आता इथे मी साखळी चढवले तर हा मी एक खांब काउंट करेन. आता दुसऱ्या दोन खांबाच्या मध्ये हे बघा, आता हे दोन दोन खांबाचा राऊंड आहे. दुसऱ्या दोन खांबाच्या मध्ये मी आता एक खांब घेते. आता साखळीला आपण त्या 3 घेतल्या, त्याला एक काउंट केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी मी दोन खांबाच्या मध्ये दोन खांब घेते. आता पुढच्या दोन खांबाच्या मध्ये एक खांब घेणार आहे, एक, इथे एक, हे बघा एक. आता पुढच्या दोन खांबाच्या मध्ये 2 2 1 2 1 करत जाते. आता एकदम 2 नाही घेणार, त्यामुळे भरपूर खांब झोळ होईल ते आपलं ताटावरचं करताना. आता इथे पुढे एक, इथे पुढच्या ह्याच्यामध्ये आता 2, आता पुढच्या ह्याच्यात 1, आता इथे 2, इथे 1, पुढच्या ह्याच्या 2 खांबाच्या मध्ये परत 2, 1 2 1 2 1 2 करत जाते मी, त्यामुळे हे स्ट्रेट होणार सर्कल. हे बघा 2 1, इथे परत 2, परत 1, 2, एकाच ठिकाणी 2. हे बघा <clears throat> आता मी कडेला आले 2 1 2 1 घेताना, आणि जे आपण साखळी घेतली होती वर, त्या साखळीच्या वरच्या बाजूला मी आता इथे मुका खांब म्हणजेच सिंगल क्रोशी घेते. हे बघा ही सिंगल क्रोशी घेते किंवा ह्या दोन्हीतून एकदाच काढून घेते. हे बघा हे आपलं आता 3 स्टेपमध्ये सर्कल तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता असंच आपल्याला वरती <clears throat> वरती वाढवत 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 आपल्याला जायचं आहे. ही आपली साधी डिझाईनमध्ये आपलं ताटावरचं तयार होईल. पण तुम्हाला आता मी ह्याच्यामध्ये सर्कल शेप कसं विणायचं हे मी सांगितलेले आहे. मी तुम्हाला हे नक्की समजलंच असेल आपण सर्कल शेपमध्ये कसं विणलं आहे. हे बघा कुठेही आपली गुढी पडली नाही किंवा कुठेही आपलं टोपीसारखं झालं नाही, एकदम गोल शेपमध्ये एकदम मस्त असं दुमडणार नाही काय नाही, एकदम सरळ राहतं. तर हा सर्कल शेपमध्ये कसं विणायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्हाला नक्की विणून बघा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा. जर काही समजलं नसेल तर मला कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला ते परत एकदा वेळेस करून तो व्हिडिओ टाकू शकते. धन्यवाद.